नमस्कार मित्रांनो, तुमच्या पर्सनल गोष्टी प्रत्येकाशी शेअर करत बसू नका. मैत्री करताना काळजीपूर्वक करा. उद्या जरी भांडण झालं तरी तो तुमच्याबद्दल इतरांना वाईट सांगणार नाही. लोकांना सल्ला देत बसू नका. जोपर्यंत ते तुमच्याकडून सल्ला घेण्यास उत्सुक असतील तेव्हाच बोला. ज्याच्यावर तुमचा राग आहे त्याच्यावरच काढा, भलेही परिणाम काही झाले तरी चालेल. आई वडिलांनी वागताना आणि बोलताना काळजी घ्या. ज्या पद्धतीनं तुम्ही वागाल व बोलाल त्या पद्धतीनं तुमची मुले वागतील. तुमच्या मुलांशी इतर कोणाशी तुलना करू नका, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. कुणालाही कमी लेखू नका. मित्रांनो, नेहमी इतरांशी बोलताना मोजके आणि व्यवस्थित बोला. नेहमी इतरांशी उपस्थित राहून बिझी राहू नका, स्वतःला बिझी ठेवा. आपल्या आयुष्यातील निगेटिव्ह आणि विषारी लोकांपासून दूर राहा. वेळोवेळी नवीन गोष्टी शिकण्यास प्रयत्नशील राहा. स्वतःला महत्त्व द्या. आपले दुःख इतरांना सांगू नका. मित्रांनो, स्त्री त्या पुरुषाला सोडते ज्याच्यावर ती प्रेम करते, पण अशा पुरुषाला ती सोडत नाही जो तिच्या मनामध्ये आहे आणि जो तिच्याशी भावनिक जोडला गेलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असाच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.